आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
प्रकृती खालावल्याने आदमभाई मुजावर यांना पोलीस प्रशासन व वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये केले दाखल. जयसिंगपूर शहरात नगर परिषद मध्यवर्ती प्रशासकीय इमारत बांधकाम सुरू आहे. मागील चार वर्षापासून सदर इमारतीचे काम सुरू आहे. सदर इमारतीचा बांधकाम कालावधी दोन वर्ष होता, परंतु आजतागायत सदर इमारत ठेकेदाराकडून व प्रशासनाने जनतेसाठी खुली केली नाही. ती जनतेला तात्काळ मिळावी व जनतेचा मानसिक त्रास कमी व्हावा यासाठी मंगळवार दिनांक तीन बारा दोन हजार चोवीसपासून बेमुदत धरणे आंदोलन व बुधवार दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीसपासून आमरण उपोषण सुरू केले. आज शुक्रवारी सायंकाळी सात वाजता वैद्यकीय अधिकारी यांनी तपासणी केली असता प्रकृती खालावल्यामुळे पोलीस प्रशासनाला कळवले व त्यांना तातडीने सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की जयसिंगपूर नगर परिषद इमारत बांधकाम ठेकेदार V D K facility services limited यांना दिनांक एकोणतीस एक दोन हजार एकवीस रोजी वर्क ऑर्डर दिली व चोवीस महिन्यात काम पूर्ण करण्याचा कालावधी दिला. मुदतीत काम पूर्ण न झाल्यास प्रतिदिन एक हजार रुपये दंड लागू केला. आंदोलक आदमभाई मुजावर यांनी वर्क ऑर्डरनुसार ठेकेदारावर दंडात्मक कारवाईची मागणी केल्यानंतर मुख्याधिकारी जयसिंगपूर नगर परिषद यांनी एक लाख शहाऐंशी हजार रुपये दंड लागू केला असल्याचे पत्र आंदोलकांना दिले व आंदोलन थांबण्यासाठी विनंती केली. आंदोलक आदमभाई मुजावर यांनी सांगितले की अंदाजी रक्कम नऊ करोड एकसष्ट लाख ब्याऐंशी हजार दोनशे एकसष्ट रुपयाला टेंडर ठेकेदाराने दिले आहे व ते वेळेत पूर्ण करावे यासाठी ठेकेदाराला सात टक्के जादा दर मंजूर करण्यात आला, पण ठेकेदाराने वेळेत काम पूर्ण केले नाही. त्यामुळे मुख्याधिकारी जयसिंगपूर नगर परिषद यांनी दंड लागू केला आहे. सात टक्के जादा रक्कम ठेकेदारांच्या ठेवीतून वसूल करण्यात यावी अशी मागणी केली. जर जादा रक्कम ठेकेदाराच्या ठेवीतून वसूल करणार नसाल तर ज्या कायद्याप्रमाणे ठेकेदाराला अंदाजे एक लाख ब्याण्णव हजार रुपये सवलत दिली जाते, त्याच कायद्याप्रमाणे जयसिंगपूर शहरातील करदात्यांना चालू सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील घरफाळा व पाणीपट्टीमध्ये पन्नास टक्के सवलत द्यावी असा आग्रह धरला होता. जयसिंगपूर नगर परिषदेकडून ठेकेदाराला पाठीशी घातल्याने मुख्याधिकारी व नगरपालिका प्रशासन आपली चूक लपवण्यासाठी आंदोलनाकडे दुर्लक्ष केले, परंतु याचा परिणाम म्हणून प्रकृती खालावल्याने पोलीस प्रशासन व वैद्यकीय अधिकारी यांचे जयसिंगपूर शहरातील करदात्यांना नागरिकांकडून कौतुक केले जात आहे. याबाबत आदमभाई मुजावर यांचे जयसिंगपूर शहरातील करदात्यांना नागरिकांना आवाहन केले, मी आपल्या आशीर्वादाने पुन्हा लवकरच येईन व हे आंदोलन सुरू करेन.